जिल्हा परिषद बांधकाम विभागामार्फत शिवर रोडचे काम निकृष्ट झाले असून सदर रोडचे बांधकाम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून सदर बांधकामे साठ लक्ष रुपयाचे असून सदर रस्त्याच्या बांधकामामध्ये भ्रष्टाचार झाला असून रस्त्याच्या निकृष्ट निकृष्ट दर्जाच्या बाबतीत मनसेचे उपतालुकाध्यक्ष पंकज कदम यांनी बांधकाम विभागाला वारंवार सूचना दिली असून सदर ठेकेदाराचे देयक थांबवण्याबाबत निवेदन सुद्धा याआधी दिलेले आहे. परंतु बांधकाम विभागाच्या सुस्त अधिकारी व सदर ठेकेदार राजकीय हात लक्षात घेता निवे-, निवेदनाची कोणत्याही प्रकारची दखल न घेता अधिकारी सुस्त अवस्थेत बसलेले होते. अधिकाऱ्यांना व प्रशासनाला जागे करण्याकरिता आंदोलन करण्यात आले. आंदोलन तीव्र स्वरूपाचे होत आहे हे लक्षात घेता लगेच संबंधित अधिकाऱ्यांनी सदर रस्त्याची राज्य गुणवत्ता विभागाकडून गुणवत्ता तपासणी करून तसेच ठेकेदाराचे देयक थांबविण्याबाबत अधिकारी अभियंता यांना पत्रव्यवहार केला. तसेच देयके आम्ही थांबवत आहे याकरिता आपले आंदोलन स्थगित करावे असे आंदोलन करताना विनंती केली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष मनोज तायडे, उपतालुका अध्यक्ष पंकज कदम यांच्या नेतृत्वात अभियंता संबंधित इंजिनियर यांना आरसा भेट व पुष्पगुच्छ देऊन सदर आरशामध्ये आपला चेहरा बघावा असे अनोखे आंदोलन मनसेने केलेले आहे. या आरशामध्ये बघताना अधिकाऱ्यांची तारंबळ उडाली होती. आंदोलनामध्ये जनहित तालुका अध्यक्ष गोपाल तराड, शहर अध्यक्ष लकी गावंडे, विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष प्रथमेश राऊत, उपाध्यक्ष संदीप झडके, मयूर कडू, अनिकेत सुपेकर, जनहित शहर अध्यक्ष राम शिंदे, विद्यार्थी सेना उपतालुकाध्यक्ष शुभम रायबोले, रोशन कावडकर, संतोष रामेकर, भूषण टेकाडे, शुभम चौखडे, शहराध्यक्ष संदीप राणे, प्रणित दाबेराव, वामनराव इंगळे, सचिन चोरपगार, अक्षय चोरपगार, प्रफुल्ल चोरपगार, नाना इंगळे, मनोज नेमाडे, राम देशमुख, शफीक शहा इत्यादी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. गजानन देशमुख, विदर्भ न्यूज, दर्यापूर.